तर पावसामध्ये जर याचं जर असं जर एवढं जर नुकसान झालं तर शेतकऱ्यांना काय मिळणार आहे? त्याच्यामुळं मी शेतकरी संघटनेच्या वतीने मी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सर्व संचालक असतील, बाजार समितीचे सभापती संजयराव काळेसाहेब, मी आपल्याला या ठिकाणी विनंती करतो, आपणही लवकरात लवकर या ठिकाणी शेड या ठिकाणी वाढवा, जेणेकरून ते शेतकऱ्यांचे हाल आम्हाला पाहत नाही, नाहीतर आम्हाला त्या ठिकाणी काहीतरी वेगळा निर्णय घ्यावा लागेल. कारण रात्रंदिवस शेतकरी काबाड कष्ट करतोय आणि मार्केटमध्ये आल्यानंतर त्याची जर अशी अवस्था होत असेल, हे बघा, कोण घेईल हे माल आता तुम्ही सांगा, काय परिस्थिती आहे याची. त्यामुळं आपण लवकरात लवकर या ठिकाणी शेड, जास्तीची शेड उभं राहावी अशी तुम्हाला विनंती आहे, जेणेकरून शेतकऱ्याच्या माल इथं आल्यानंतर तो सुरक्षित राहणं गरजेचं आहे. थोडंच मी या ठिकाणी आपल्याला सुचवतो, आपण लवकरात लवकर या ठिकाणी शेड उभे करून शेतकऱ्यांना न्याय द्याल असं आम्हाला वाटतंय. जर समजा आपण आमच्या मागणीचा विचार न केल्यास आम्हाला त्या पद्धतीने आंदोलन करावं लागेल. धन्यवाद. जय शिवराय.
आपला यांचा कागद आपण टाकला नाही ना.
ते घे इकडे कर माझ्याकडे. ये इकडे.
अरे ते कागद तोच.
जय शिवराय. आज आपण कृषी उत्पन्न बाजार समिती नारायणगाव या ठिकाणी आलेलो होतो. खरं तर आत्ता पाहताय आपण या ठिकाणी अचानकच्या आलेल्या पावसाने शेतकऱ्यांचं धनाबाजी या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं दिसते. आपण या ठिकाणी पाहताय सगळीकडे, या बघा आता इथं भरपूर गाळ आहे. ग्राउंडमध्ये ही धनाभाजी एकदम उघड्यावरती आहे. आणि इकडे पाहता या सर्व मार्केटमध्ये हे जे शेड आहे त्या शेडमध्ये देखील माल टाकायला जागा नसल्यामुळे शेतकऱ्यांना असा उघड्यावरती माल या ठिकाणी टाकायला लागलाय. आणि पाहता हे बघा.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.